नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. सरकारकडून पीक विमा योजना अंतर्गत नुकसान भरपाईचे पैसे थेट बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. ज्यांनी खरीप हंगामासाठी विमा भरलेला आहे, ज्यांचे पीक हवामानामुळे किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाले होते, अशा शेतकऱ्यांना विमा कंपन्यांनी नुकसान भरपाई देण्यास सुरुवात केली आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आजपासून रक्कम जमा होत आहे. तुमचं नाव यादीत आहे का हे जाणून घ्या. P M F B Y प्रधानमंत्री पीक विमा योजना वेबसाईटवर तुमचा आधार क्रमांक टाकून तपासा. अधिक माहितीसाठी किंवा अर्ज तपासण्यासाठी आपल्या जवळच्या सेवा केंद्रात संपर्क करा. ही माहिती इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्की पोहोचवा.